हिंजवडी I T पार्कमधील कंपन्या या राज्याबाहेर जाणं हे ट्रिपल इंजिन सरकारचं अपयश असल्याची टीका सुप्रिया सुळेंनी केली आहे. हिंजवडीतील मूलभूत सुविधांकडे लक्ष देण्याऐवजी सरकार घरं फोडण्यामध्ये व्यस्त असल्याचा टोला सुद्धा सुळेंनी लगावलाय. तर maharashtra सरकार हे गुजरात धार्जिन सरकार असल्याचा सुद्धा घणाघात nanapatole यांनी यावेळी केलाय.
राजीव गांधी इन्फोटेक पार्क जे आदरणीय पवार साहेबांची दूरदृष्टी म्हणून त्यांनी सुरू केलं, फक्त घरफोडा, आईस म्हणजे income tax, C B I, E D ह्याच्यात इतकी व्यस्त आहे की बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि maharashtra मध्ये काय चाललं आहे तुम्ही सगळेच पाहताय. आणि आपल्या पुण्यामध्ये तर ड्रग माफिया आणि होणारी खून मी म्हणेन त्यांना, हे सगळं जे चाललेलं आहे हे पूर्णपणे maharashtra सरकारचं अपयश आहे.
राज्यातली ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये उद्योजक त्रासलेले आहेत आणि म्हणून maharashtra तून मोठ्या प्रमाणात उद्योग हे गुजरातमध्ये पाठवण्यासाठी या पद्धतीची व्यवस्था गुजरातच्या धार्जनी जे सत्तेमध्ये बसलेले आहेत ते करतात आहेत, ते जाणूनबुजून करतात आहेत, maharashtra ची प्रतिमा मलिन करण्याचं काम करतात आहेत आणि त्यामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढत चाललेली आहे आणि म्हणून संपूर्ण फेल्युअर maharashtra तल्या भाजपप्रणीत.